बुलढाणा जिल्ह्यात असलेले लोणार सरोवर हे एक अद्वितीय आणि रहस्यमय निसर्ग आश्चर्य आहे. पन्नास हजार वर्षापूर्वी उल्कापातामुळे हे सरोवर तयार झाले आणि या सरोवराचे विशिष्टमध्ये अग्निजन्य खडकात निर्माण झालेलं खाऱ्या पाण्याचे आणि हे जगातील एकमेव सरोवर आहे. या सरोवरातील पौराणिक महत्त्व देखील आहे. ब्रिटिश राजवटीमध्ये जे ई अलेक्झांडर यांनी या सरोवराची नोंद केली आहे आणि त्याचबरोबर आईने अकबरी, पद्मपुराण आणि स्कंदपुराणातही या विहाराचा उल्लेख आढळतो. इथे एक सासू सुनेची विहीर म्हणून ही ओळखली जाणारी एक पुरातन विहीर देखील आहे. या विहिरीचं अर्ध पाणी गोड आणि अर्ध पाणी खारं असतं आणि संपूर्ण तलावात मिठासारखं खारं पाणी, मात्र या विहिरीत अर्धं खारं आणि अर्धं गोड पाणी असल्याचं एक निसर्गाचा चमत्कार समजला जातो. लोणार सरोवर परिसरातील अनेक प्रकारचे दुर्मिळ खडक, खनिज आणि काचमणी, पाण्यावर तरंगणारे दगड सापडतात. इथं कंगास काम करत नाहीत, कंपास काम करत नाहीत. आणि लोणार सरोवरातील आणखीन एक विशिष्ट म्हणजे पाण्यातील क्षारचे प्रमाण आणि अलमारी आणि गुणधर्म म्हणजे सरोवराच्या पाण्याची पी एच लेवल इतकी जास्त असूनही त्याच्या आजूबाजूला घेतलेल्या छोट्याशा खड्ड्यात मात्र गोड पाणी मिळते. या पाण्यात कुठलाही जीव जिवंत राहू शकत नाही, परंतु यात विविध प्रकारचे जीवाणू, विषाणू आणि हरितनील शेवाळ आहेत. NASA च्या वैज्ञ वैज्ञ वैज्ञानिकांनीही याचे रहस्य उलगडता आलेले नाही. लोणार हे उल्कापातापासून तयार झालेलं एक सो सरोवर आहे. चंद्रावरील मातीचं आणि खाऱ्या पाण्याचे गुणधर्म जवळचं नातं असल्याचं जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाच्या स संशोधनातून सिद्ध झालेलं आहे. आणि सरोवर हे उल्कापातामुळे तयार झाले आहेत आणि लोणार सरोवर हे सत्तेचाळीस हजार वर्षे जुने असल्याच्या संशोधकांचा दावा आहे. आणि ह्या महाकाय उल्का दख्खनच्या पठारावर धडकली आणि त्या ठिकाणी आठ पॉईंट आठ एक पॉईंट आठ किलोमीटरचा व्यासांची आणि दीडशे किलोमीटर मीटर खोल असा एक प्रचंड मोठा खड्डा तयार झाला.